नमस्कार. आता गायकवाडांना बरं करायला डॉक्टरांनी चक्क आठ लाख रुपये सांगितलेले असतात. आता आठ लाख रुपये कुठून आणायचे असं सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. सत्यासुद्धा विचारात पडलेला असतो. तर आता मीरा विचार करत असते काय करायचं. निरूपा तर रडायला लागते. निरूपा म्हणते कुठनं आणायचे आठ लाख? आणि आता आठ लाख ही खूप मोठी रक्कम असल्यामुळे निरूपा रडतच असते. निरूपा म्हणत असते काही करा डॉक्टर, पण माझ्या नवऱ्याला वाचवा. त्यावेळी निरूपा आता रडत असते ते बघून देविका येते. देविका म्हणते आई रडू नका, काहीतरी करूया आपण, आपण काहीतरी करूया आणि बाबांना बरं करूया, होईल पैशाची तजवीज, आपण प्रयत्न करूया. त्यानंतर इकडे निरूपा ही आता पंकजकडे येते आणि म्हणते पंकज काय सांगू तुला, आता आपल्याला पैशाची गरज आहे. अरे बाबड्या काहीतरी कर तू आणि तुझ्या बाबांना बरं कर. त्यावेळी पंकज म्हणतो हो आई काहीतरी करूया आपण, थांब जरा, आपण सगळे मिळून काहीतरी करूया. आता हे सगळं प्रकरण चालू असतं तेवढ्यात देविका म्हणत असते आई काळजी करू नका, आपण काहीतरी करूया. त्यावेळी देविका मनातल्या मनात विचार करत असते आठ लाख रुपये एवढे या म्हाताऱ्यावर खर्च करायचे आणि काय करायचं आहे हा म्हातारा. हा म्हातारा तर सारखा मीरा मीरा आणि सत्या सत्या करत असतो, आपल्या काहीच कामाचा नाही, ह्याच्यासाठी तर मी एक रुपयासुद्धा देणार नाही आणि ह्याला बरं करून काय करणार. आता मी पंकजला सुद्धा ह्याच्यासाठी एक रुपया खर्च करून देणार नाही. आता नि-, निरूपाला माहिती असतं की पंकज कामाला नाही आहे, पण देविकाला माहिती नसतं की पंकज कामाला जात नाही. देविका मनातल्या मनात म्हणत असते मी माझ्या नवऱ्याला ह्याच्यासाठी एकही कर्ज रुपया कर्ज म्हणून काढून देणार नाही. आता सत्या हा तिथे विचार करत असतो. तिथे आनंद काका म्हणजेच सुधाकरचे मित्र आलेले असतात. आनंद काका म्हणतात काय रे सत्या, ज्याने सगळ्यांना आयुष्यभर मदत केली त्यालाच आज मदतीची गरज आहे आणि कोणीही त्याला मदत करण्यासाठी पुढे येत नाही. आता काय करायचं सत्या, काय करायचं. त्यावेळी सत्या निश्चित पडल्यासारखा उभा राहत असतो. सत्याला काय करायचं तेच कळत नसतं. सत्या हळूच आता पंकजच्या जवळ जातो आणि म्हणतो अरे पंकज, तू एवढ्या मोठ्या कंपनीत कामाला आहेस, मोठ्या एवढ्या पोस्टवर आहेस, खूप शिकलेला आहेस, तर आता तुझ्या ओळखीने काहीतरी कर्ज मिळेलच ना. त्यावेळी आता पंकज हादरतो, कारण पंकजला माहिती असतं आपण कोणत्याही कंपनीत कामाला नाही, कर्ज कुठून मिळणार. पंकज हळूच म्हणतो अरे नाही मिळणार कर्ज, मी आत्ताच लागलो ना, सहा महिने झालेत ना मला, मला तर कर्ज मिळूच शकत नाही. आता सत्या विचारत असतो. ते सगळं ऐकून निरूपा सुद्धा हादरलेली असते, कारण निरूपाला माहिती असतं आपला बाबड्या कुठेच काम करत नाही, निवळ उन्हाळ्याला जातो आणि उन्हाळून घरी येतो. आता सुधाकरसाठी कोण धावून येणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.